कशात आप्पे?
मस्त आहे, गरम गरम.
खा खा.
पावसाने थंडी वाजायला लागला.
खा खा आप्पे खा. आप्पे आमचे कलेक्टर. हे मंडळी, कसे आहेत सगळे? कसा आहेसा? बरा आहेसा? तर आज पोरांचं आणि बँकेचं 4-5 कामं आहेत, सगळं सांगतोय मी. 4-5 कामं आहेत आणि ते 4-5 कामं करायला जायचं आहे. तर आता आम्ही निघत आहे. स्वाती पण तयार झाले, मी पण तयार झालोय आणि आता आम्ही कामं करायला निघत आहे, कारण की आज मला सुट्टी आहे आणि सुट्ट्यांमध्येच काम करायला पाहिजे, नाही तर परत वेळ झाला की अवघड होऊन जाते. बरोबर का मॅडम?
हो, सुट्टीची संधी कधी मी गमवू शकत नाही कामाच्या बाबतीत.
हां, तर चला निघूया, पहिला कामं करून घेऊया, उरकून घेऊया सगळी कामं काय आहेत ती. चला तर मग.
घराबाहेर पडलं की पाऊस खूप जोरात आला आणि असंच रोज मुलं शाळेत जाताना होतंय, मुलांचे खूप हाल होतात, ते सायकलनी जातात ते मुलं. तर आत्ता पहिला आम्ही शाळेतच जाणार आहोत. मुलांची स्कूलची फी भरायची आहे. पाहू शकता पाऊस खूप आहे.
आता थांबला.
हो, आता थांबलाय. तर मुलांची शाळा आलेली आहे जवळ. आम्ही स्कूलमध्ये आता फी भरायला जाणार आहोत. आणि साहेबांनी काय केलेत माहितीये का? पाणी जिथं दिसन तिथून गाडी घेतली आणि उडवलेत पाणी नुसतं. काय साहेब?
मग गाडी जरा खालचे जे माती बिती लागलेली असते ती निघते, त्यामुळं जरासं.
होय, बरं आहे कोण नव्हतं, भिजवलं नाही.
अरे ग्राउंडवर नुसतं चिखल चिखल आहे की, भरलं की ग्राउंड नुसतं पाण्याने.
होय, बघा की मुलांना पीटी पण करता येणार नाही, भरपूर पाणी झालेलं आहे, मातीचं सगळं चिखल झालाय.
हे बघा, इथं पोरांच्या शाळेत आलेलो आहे. ही आहे प्रतू आणि जागूची शाळा. तर चला सरांना जाऊन भेटूया. तर पाऊस परत जोरात चालू झालेला आहे, त्यामुळे आम्ही छत्री घेतलेली आहे. आणि आता असं पावसाचं वातावरण आहे, असं वाटतंय एक गाणं म्हणावं, प्यार हुआ इकरार हुआ.
कारण आता सिच्युएशन तशीच आहे. तर पोरांच्या शाळेतनं आता पावत्या घेतलेल्या आहेत, म्हणजे रिसिप्ट घेतलेले आहेत. आता बँकेत जाऊन ते पैसे भरायचे आहेत. तर चला आपण आता थेट पहिला बँकेला गाठूया. गाडी लावायला जागा नसल्यामुळे आम्ही गाडी एका कोपऱ्यात लावून चालत चाललो आहे. स्वाती मस्त छत्रीत चालल्या आणि मला भिजवत चालल्या. मला म्हणते एका छत्रीत मीच मावते, तुम्ही मावत नाही, तुम्ही पुढं पुढं चला म्हणताय. तर अशा तऱ्हेने आता आम्ही बँकेकडे चाललो आहे. चला तर बँकेत जाऊया पहिला.
तर फी भरण्यासाठी बँकेत लाईनीत साहेब उभा राहिलेले पाहू शकता.
आता ह्या बँकेत पैसे भरलेले आहेत आणि स्वातीचा जरा चेहरा पडलेला आहे, कारण त्याच्या बिशीतले मी पैसे भरले ते पोरांचे.
आज माझी सगळी बिशी संपणार आहे.
तर हे पहा, आता आम्ही बिनखांबी गणपतीपाशी आहे आणि इथनं आता एका मित्राकडे चाललो आहे. त्याचं पण काहीतरी लेनदेनचं शिल्लक आहे, ते बघून येतो.
बाप्पा मोरया.
मोरया. तर हे बघा, हे बिनखांबी गणपती
सुंदर आहे.
दर्शन घेतलेले आहे. श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात आलेलो आहे. श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, इथं पाऊस आता जरा बारीक झालाय, तर लगेच स्वाती वाढायला तयार आहे. आप्पे कशात आप्पे?
मस्त आहे, गरम गरम.
खा खा
पावसाने थंडी वाजायला लागला.
खा खा आप्पे खा. आप्पे आमचे कलेक्टर. तर स्वाती बघा, आता आम्ही आमच्या आईंची बिशी भरायला आलेलो आहोत. काय ग?
आईंची बिशी ज्वेलर्स मध्ये आलोय.
आणि हिला सांगितलंय की इकडं तिकडं कुठंच बघू नकोस, आरशांमध्ये काचांमध्ये कुठं काय बघू नकोस.
मी काचांमध्ये कुठं बघतोय, मी सेटकडे बघतोय.
तर
त्याला मस्त मस्त हिरे लागलेले आहेत, <laughs> मोती पण लागलेले आहेत. सात मी त्याच्या गोल्ड आहे.
तर होय, ह्या गोष्टी निग्लेक्ट म्हणले, बघू नको बघू नको म्हटले. तर फक्त बिशी भरायची आणि निघायचं इथनं लवकरात लवकर. तर चला पहिला बिशी भरून घेतो पटकन, नाहीतर माझा अवघड होईल. तर मित्रांनो, आता आम्ही आज दिवसभर सगळी कामं करून आलेलो आहे आणि घरी पोचलेलो आहे. तर पावसाने काय सुट्टी दिलेली नाही, बऱ्याच ठिकाणी पाऊस सापडलेला आहे आणि पावसात आम्ही पण सापडलेलो आहे पावसाला. तर थोडंफार भिजलेलो होतो, त्यामुळे जरा चेंज केलेला आहे. आणि आता मस्तपैकी चहा पिलेला आहे, काळा चहा, ब्लॅक टी, कारण गोरा चहा पिला की पित्ताचा त्रास होतोय मला, त्यामुळं मी ब्लॅक टी पिला.
गरम गरम
आता जरा मस्त छान वाटले, गरम वाटाले. आणि आजचा Vlog मग मी इथं स्टॉप करत आहे, कारण की आज जरा भिजलेलो आहे. आणि पुढचा Vlog लवकरच तुम्हाला परत भेटेन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर भेटूया नवीन ब्लॉगला नवीन दिवशी. जय शिवराया.